कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एक दिलासादायक बातमी आहे. कणकवली उपजिल्हा रुग्णालयाला आता अत्याधुनिक वैद्यकीय उपकरणांनी सज्ज करण्यात आलेले आहे. तब्बल पंचेचाळीस लाख रुपये किमतीच्या या उपकरणांचे नुकतेच लोकार्पण करण्यात आले. पालकमंत्री नामदार nitesh rane यांच्या विशेष प्रयत्नांमुळेच हे शक्य झाले असून यामुळे जिल्ह्यातील आरोग्य सेवेला मोठा हातभार लागणार आहे. केंद्र सरकारच्या सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम असलेल्या शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेडने यांच्या सी एस आर निधीमधून हे उपकरणे रुग्णालयाला दिले आहेत. यात C arm machine, laparoscopic set, biometric analyser आणि ऑर्थोपेडिक टेबल यांसारख्या आधुनिक साधनांचा समावेश आहे. या उपकरणांमुळे कणकवली रुग्णालयातील शस्त्रक्रिया विभाग आणि प्रयोगशाळेतील कामकाज अधिक प्रभावी होणार आहे.
आता ग्रामीण भागात जे आता स्त्रिया असतात त्यांच्याजवळ ट्युबल लायगेशन करायचं असतं, ठीक आहे, तर tubal ligation point of view किंवा पिशवी काढायची असते काय काय बायकांची, ठीक आहे, ज्यांच्यात कॅन्सर डिटेक्ट होतो किंवा ज्यांच्या पिशवीमध्ये काही आजार वगैरे असतात, हिस्टेक्टॉमी म्हणतो आपण, तर त्या प्रकारे लॅप्रोस्कोपिक इन्स्ट्रुमेंट हे आपल्याला भरपूर उपयोगी पडणार आहेत. त्याच्या व्यतिरिक्त गॉल ब्लॅडरमध्ये स्टोन वगैरे असेल, काही असेल, तर जे किरकोळ गोष्टींसाठी आपल्याला जिल्ह्याच्या बाहेर पाठवावे लागायचे किंवा आपल्या ह्याच्याकडनं हायर सेंटरला ओरसला रेफर करावे लागायचे, ते तरी ऑपरेशन आता आपल्याकडे ते होऊन जातील. प्लस सियाम मशीन पण आता आपल्याकडे उपलब्ध झाले, जशी म्हटली तर एक खराब झाले तर एक नेहमी दुसरा उपलब्ध राहणार. आणि बरेच आपल्याला हिस्ट्रोस्कोपी सेट पण दिलेला आहे. जसं ग्रामीण हे भागामधले जे स्त्रिया असतात त्यांना कधी कसं असतं कॅन्सरचे जे सायन्स अँड सिम्पटम्स असतात ते त्यांना कळत नाही, मग ते आपल्याकडे आले तर आपण त्यांची इमिडिएट बेसिसवरती हिस्ट्रोस्कोपी सेट मार्फत बायोप्सी पाठवू शकतो. आम्हाला हे जे आज बारा इक्विपमेंट पंचेचाळीस लाखाच्या आसपासचे जे आज डोनेट झालेले आहेत, ह्याच्यासाठी मी पालकमंत्र्यांचे, माननीय आपले पालकमंत्रीजी नितेशजी राणे यांचे मनापासून आभार मानतो. मी शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडिया आणि अपना संस्थांच्या बिहाफवरती पण त्यांचे आभार मानतो आणि त्यांनी आम्हाला जेव्हा जेव्हा गरज पडलेली आहे, मग ते स्टाफ शॉर्टेज असून दे, इक्विपमेंट असून दे, ते सातत्याने आमच्या बाजूने उभे राहिलेले आहेत आणि आम्हाला कधीही काय गरज पडली तर ते मदत करतात व करत राहतील. त्यासाठी मी त्यांचे मनापासून आभार मानतो.
अ, सर्वप्रथम मी डॉक्टर पाटील यांचं मी अ, अभिनंदन करू शकतो, कारण की त्यांनी पाठपुरावा करून ज्या गोष्टींची, ज्या इक्विपमेंट्सची इथे अत्यावश्यक होते त्या इक्विपमेंट्स त्यांनी त्याचा पाठपुरावा केला, पालकमंत्र्यांपर्यंत गेला. त्यानंतर अपना संस्थान एक चॅरिटेबल ट्रस्ट आहे, त्यांनी अप्रोच केलं शिपिंग कॉर्पोरेशनला आणि ह्याची गरज ह्या जनतेला व्हावी, याची गरज ह्या जनतेकडे आहे, म्हणजे ह्या रुग्णालयात होती, म्हणून त्यांनी हा ह्या सगळे जे इक्विपमेंट्स, बारा इक्विपमेंट्स आतापर्यंत दिलेले आहेत, बारा इक्विपमेंट्स इथपर्यंत त्यांनी पोहोचवले. आणि हे बारा इक्विपमेंट्स जे आहेत आम्ही इन्व्हेंटरी करून घेतली. डॉक्टरांनी चेक केलं की ह्या भागामध्ये ह्या सगळ्या गोष्टींची आवश्यकता आहे की नाही आणि त्याप्रमाणे ही आम्ही इन्व्हेंटरी करून ह्या गोष्टी मागवलेल्या आहेत आणि ज्याचा खरोखरच इथे उपयोग होईल.